नमस्कार. इंग्रजी वाचनाची सुरुवात कुठून करायची या पहिल्या भागाला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात आणि त्यानंतर पहिल्या 10 स्वरांचा आपण अभ्यास केल्यानंतर पुढे मुलांना काय शिकवलं गेलं पाहिजे ज्या स्वरांमुळे मुलांना वाचायला गती येईल. तर आज आपण शिकणार आहोत A ची ट्रिक. आता ही A ची ट्रिक आहे, हे शिकवत असताना मुलांना फक्त पाठांतर शिकवू नका, तर ते आवाज ते अंडरस्टँड कसे करतायत याच्यावर भर द्या. म्हणजे बघा, आज मी तुम्हाला शिकवतोय A ची ट्रिक. A ची ट्रिक तुम्हाला कळलं असेल, हे सगळ्या स्वरांमध्ये कॉमन गोष्ट आहे. आणि या सगळ्या स्वरांमध्ये कॉमन गोष्ट काय आहे, तर या सगळ्यांमध्ये दोन स्वर आहेत, पण या दोन स्वरांमध्ये प्रत्येक कुठे ना कुठे ए आहे. म्हणजे याच्यामध्ये दुसरा ए आहे, याच्यामध्ये पहिला ए आहे, याच्यामध्ये दुसरा ए आहे, याच्यामध्ये दुसरा आहे, याच्यामध्ये पहिला आहे. सो हीच आहे A ची ट्रिक. आता ही A ची ट्रिक काय आहे की जर दोन स्वरांमध्ये ए असेल जो सगळीकडे आहे, तर आवाज नेहमी पहिल्या स्वराचा काढायचा. त्याने झालं काय, तुम्हाला हे जे स्वर आहेत ते इझिली समजायला लागतील की तुम्हाला आवाज नेहमी पहिल्या स्वराचा काढायचा आहे. म्हणजे तुम्हाला याचा आवाज काढायचा आहे, याचा आवाज काढायचा आहे, याचा आवाज, याचा आवाज आणि याचा आवाज. दुसऱ्या स्वराकडे तुम्हाला बघायचंच नाहीये जेव्हा ए असेल तेव्हा. सो ही A ची ट्रिक आहे ना, मुलांना परफेक्टली कळते आणि मुलं हळूहळू ते स्वर समजायला घेतात. जसं आता बघा, हा काय आहे, आता ईचे दोन आवाज आहेत, बरोबर ना. आता इथे कुठला आवाज काढायचा तर लॉंग साऊंड काढायचे, लक्षात घ्या. आता काही जणांना लॉंग साऊंड म्हणजे माहिती नसतील, तर पहिला जर भाग तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल मॅजिक ई. तुम्ही असं समजा की तो मॅजिक ईच्या जोडीला आहे, म्हणजे जसं की हा ई मॅजिक ईच्या जोडीला आला तर ह्याला आपण काय वाचणार, ईच वाचणार, बरोबर की ई. आता हा काय आहे, एला आपण काय वाचतो, ए. सो जो त्याचा लेटर साऊंड आहे ज्याला आपण वाचतो तोच त्याचा साऊंड आहे, फोनिक साऊंड सुद्धा आहे. ह्याला आपण काय वाचतो ABCD मध्ये, ओ. याला आपण काय वाचतो ABCD मध्ये, आय. आणि याला काय वाचतो आपण, ए. सो सिंपल कन्सेप्ट आहे. मुलांना एका मिनिटामध्ये हे सगळे स्वर लक्षात राहतील. जे स्वर लक्षात ठेवायला त्यांना 4-4 5-5 वर्ष जातात, कारण मुलं ते स्वर फक्त पाठांतर करायचा प्रयत्न करतात. प्रॉब्लेम हा आहे, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट फक्त पाठांतर करायला बघता त्यावेळी ती विसरता पण येते, कारण पाठांतर केलेली गोष्ट आपण हॅमरिंग केलेली असते, आपण जबरदस्ती केलेली असते आणि त्यामुळे नॅचरली ती विसरली पण जाणार. सो आता बघा, हे आवाज तुमच्या लक्षात आले. आता हे आवाज तुम्हाला फक्त इथे वापरायचे आहेत.
मला सांगा हा शब्द काय असणार? व्हेरी गुड, हा ब आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ई ए दिसलं तुम्हाला, ई ए हा एकच स्वर समजायचा आहे, त्याच्यातला पहिल्याचा आवाज नेहमी काढायचा. सो ई ए चा एकत्र आवाज होईल ई. सो हा शब्द काय झाला? बीच. Very good. आता हा शब्द सांगा. आता इथे कॉन्सोनंट ब्लेंड आहे, म्हणजे हा क आहे, हा ल आहे. सो दोघांना एकत्र करून काय होईल? क्ल. आता क्लच्या पुढे मला सांगा, याला तुम्ही ई ए ला काय म्हणणार? ई. सो हा शब्द तुम्ही क्लीन. लक्ष देते का सगळ्यांच्या? आता इथे बघा, लच्या पुढे ई म्हणजे ह्याला ई म्हणायचंय, लीड. ओके, पच्या पुढे ई पीच, लच्या पुढे ई लीप. आता एक गोष्ट तुम्ही पण ऑब्झर्व कराल, जर तुम्ही पालक बघत असाल, तुमची मुलं जेव्हा मी शिकवतो तेव्हा इझिली वाचत असतील, कारण त्यावेळी त्यांना खूप सोपं जातं, कारण त्यांना आपण एकाच सारखे शब्द बोलायला लावतो, सो त्यांना कळतं की ई आहे. पण तुम्हाला ॲक्च्युअली त्यांच्यापर्यंत हे पोहोचलं की नाही हे बघायचं असेल ना, तर ह्याच्यातला कुठला तरी शब्द थोड्या वेळाने लिहून त्याला वाचायला सांगा. जर त्यावेळी त्याला हे लक्षात आलं की ई एचा आवाज ई आहे, तर त्याने ती गोष्ट आत्मसात केली असं आहे. बऱ्याच वेळा काय करतो आपण, त्या क्षणाला वाचता आलं म्हणजे आपण समजतो की त्याला ते वाचता आलं नाही. प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. जर तो विसरतोय तर तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे. आता इथे बघा, ए I, A I आला, ए आयचा आवाज आहे ए. अर्थात हा जो मी तुम्हाला ए म्हटलाय त्याचा थोडासा ए असा ए अ असा आवाज आहे, पण मुलांना कन्फ्यूज करायची सुरुवातीला गरज नाही. लक्षात घ्या, बिगिनर जेव्हा आपण असतो त्यावेळी खूप खोलात जायचं नाही, डीपली पुढे पुढे तुम्हाला इझिली सगळ्या गोष्टी करता येतील. सुरुवात करताना तुम्हाला खूप काही डिफिकल्ट करून ठेवायचं नाहीये, सिम्पल ठेवा. जसं आता बघा इथे मुलांना सोपं वाटलं पाहिजे, जसं की ए आयचा आवाज काय काढायचा हे पहिल्यांदा कळलं पाहिजे. ज्यांना कळलं की ए काढायचं आहे, हा फ आहे, फच्या पुढे फक्त ए म्हणायचे, फे, फेंट. सो थोडासा फक्त फेंट न फेंट फेंट फे, लक्षात आलं का? हा ट आहे, त्याच्या पुढे ए टेल. हा ग आहे, गच्या पुढे ए गॅन. आता इथे हा कॉन्सोनंट ब्लेंड आहे, म्हणजे ब आणि र एकत्र आलाय. सो तुम्ही ह्याला काय म्हणणार? ब्र. So brand.
रच्या पुढे ए, रे, रे. सो तुमच्या एक गोष्ट लक्षात येत असेल की सर तुम्ही जेव्हा देताय तेव्हा तर आम्हाला सगळे शब्द वाचता येत आहेत, बरोबर? वाचन करता येणं त्यावेळी खूप सोपं आहे. तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, कारण लक्षात ठेवणं म्हणजेच रीडिंग आहे, लक्षात ठेवा. सो तुम्ही हे स्वर कसे लक्षात ठेवता ही A ची ट्रिक तुम्हाला मदत करत असणार. आता इथे बघा, ओ ए सगळ्यात सोपा. ओ ए आलं म्हणजे फक्त ओ म्हणायचं आहे, जसं की आता हा शब्द तुम्ही वाचला पण असेल. Very good. बोट, हा थोडासा दीर्घच आहे, boat. Road, very good. Coal, coach, loaf. So ओएचा आवाज ओ आहे, हे तर सोपं आहे आणि तुम्हाला ते आलं सुद्धा असणार आहे. I A, I A म्हणजे आपण लक्षात कसं ठेवायचं तर I A मध्ये पहिला स्वर कोण आहे? आय, तर त्याचा आवाज आपल्याला आय असं काढायचा आहे. हा अपवाद इंग्रजीमध्ये बरेच असतात, म्हणजे याच्यामध्ये असं आहे की मी तुम्हाला इथे शिकवलं ई एला ई म्हणतात, पण ई एच्या मध्ये तुम्ही काही स्पेलिंगमध्ये अ सुद्धा आवाज आहे, ए सुद्धा आवाज आहे, पण ते अपवादात्मक शब्द वेगळे तुम्ही पाठांतर करू शकता आणि ते पाठांतरच करावे लागतील. लक्षात आलं का? सो जे तुमच्या स्वरांना चॅलेंज करतायत ते अपवादात्मक शब्द म्हणून तुम्हाला पाठांतरच करायचे, त्याच्यासाठी कुठली ट्रिक शोधू नका. आता इथे बघा, हा शब्द तुम्ही काय वाचताय? हा ड आहे आणि डच्या पुढे I A म्हणजे I, so डाय, डाय आणि हा प. आता जर तुमच्यातल्या कोणाला असं वाटलं पला ई लागला पेर, तर तुम्हाला आर कंट्रोल माहिती नाही. आता हे आर कंट्रोल काय भानगड आहे याच्यावर मी खरं तर 2-3 व्हिडिओज बनवलेले आहेत, पण तुम्हाला जर कळत नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन हे व्हिडिओज तुम्ही बघू शकता, किंवा मी पुन्हा एकदा याच्यावर एखादा व्हिडिओ जरूर बनवेन. आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? Very good. डाय, डाय आणि रला वाय री, डायरी. शेवटचा वाय हा वेलांटीसारखा वापरतो, लक्षात ठेवायचा. जेव्हा आपण शेवटचा वाय वापरतो त्याला वेलांटी समजा मराठीतली आपली, आणि तसं वाचा डायरी, डायग्रॅम, डायग्रॅम.
पुढचा शब्द, येस, डाय मंड. काही जणांनी मॉन्ड वाचला असेल, पण लक्षात ठेवा, ओचा बऱ्याच मुलांना म्हणजे 99% मुलांना काय वाटतं की ओचा एकतरी ओ तरी आवाज काढायचा किंवा अ, पण ओचा अजून एक आवाज आहे आणि तो म्हणजे अ, लक्षात ठेवा. सो अ सुद्धा काही स्पेलिंगमध्ये आपण ओचा आवाज काढतो. मंड, diamond. Yes, liar, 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 liar. आपण लायर लायर म्हणतो, बरोबर की नाही? सो तुम्हाला आय म्हणजे आय असं लक्षात ठेवायचं आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हे सगळे स्वर आहेत. तुम्ही म्हणणार सर पण इथे वाय हा स्वर नाहीये, वॉवल्स नाहीये. तर लक्षात घ्या, वाय हा सुद्धा एक प्रकारे सेमी वॉवल्स म्हणून इंग्रजीमध्ये गणला जातो. म्हणजे वाय हा कॉन्सनंट आहे पण त्याचबरोबर काही स्पेलिंग्समध्ये तो वॉवल सारखं काम करतो. मग अशा वेळी जेव्हा तो ए वायच्या जोडीला येतो आणि ते जनरली मोनोसिलेबल असतात, त्यावेळी हा जो ए आहे तोच आवाज आपल्याला काढायचा आहे. जसं आता हा काय शब्द वाचणार तुम्ही? से. आता हा काय तुम्ही शब्द वाचणार? बला बे, रला ए वाय रे, लला ए वाय ले आणि हा स्ट, स्टला A Y stay. So how simple. अर्थात तुम्हाला फक्त शब्द वाचायचे नाही, सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला रीडिंग शिकायचं असेल, इंग्रजीमध्ये फक्त 44 आवाज आहेत, 44. त्या 44 पैकी तुम्ही म्हणाल इतके आवाज पाठांतर करायचे आहेत? बिलकुल नाही. तुम्हाला ऑलरेडी त्याच्यातले 20-22 तर आवाज ऑलरेडी माहिती असतात, कारण ते कॉन्सोनंट साऊंड असतात. कॉन्सोनंट साऊंड म्हणजे जसं बी काढलं की त्याला ब म्हणा, टी काढलं की ट म्हणा, पी काढलं की प म्हणा, हे ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे. प्रॉब्लेम्स असतो तो फक्त वॉवल साऊंडचा. हे वॉवल साऊंड जर तुम्हाला लक्षात आले तर तुम्हाला इंग्रजी वाचन खूप सोपं होईल. आजच्या या भागामधला हा दुसरा भाग होता इंग्रजी वाचन. सो याच्यातून तुम्हाला याची ट्रिक समजली असेल आणि तुमच्या इंग्रजी वाचनामध्ये डेफिनेटली भर पडत असेल, तुमचं इंग्रजी वाचन अजून सहज सोपं होत असेल. हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल तर लाईक करायचा आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. धन्यवाद.